तर पर्सनल फायनान्सच्या कोर्सची गरज का आहे हे आपण थोडक्यात बघितलं, पण ओव्हरऑल या कोर्सचा जो स्कोप आहे तो खूप ब्रॉड असणार आहे आणि या कोर्सच्याद्वारे तुम्हाला डिसिजन मेकिंगमध्ये मदत मिळेल. म्हणजे इमिजिएटली या कोर्समध्ये जे आपण फंडा डिस्कस करणार आहे, काही हॅक्स डिस्कस करणार आहे, यातून तुम्हाला इमिजिएटली मदत होईल आणि तुम्ही तुमच्या पैशाचं नियोजन खूप बेटर पद्धतीनं करू शकाल. काही ग्लिम्स द्यायचे झाले किंवा या कोर्सची आउटलाईन द्यायची झाली तर यामध्ये आपण महत्त्वाचे टॉपिक्स डिस्कस करणार आहे, जसं की इन्फ्लेशन आणि त्याचा इम्पॅक्ट कसा असतो आपल्या सेव्हिंग्ज आणि इन्व्हेस्टिंगवरती. सेव्हिंग्ज आणि इन्व्हेस्टिंग या दोनमध्ये नक्की काय फरक असतो. आपलं एखाद्या महिन्याची सॅलरी आली किंवा आपलं एखाद्या महिन्याचं बिझनेस इन्कम आलं की ते नक्की कशा पद्धतीनं क्लासिफाय केलं पाहिजे. फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा फॉर्म्युला वगैरे सगळीकडे खूप सांगून झाला आहे सगळ्यांचा, तो सोडून एक इनोव्हे इनोव्हेटिव्ह पद्धत आपण बघणार आहे <clears throat> पैशाच्या नियोजनाची, मंथली बजेटिंगची सुद्धा. यासोबत आपण बघणार आहे कंपाऊंडिंगचे सिक्रेट्स. तुम्हाला जर ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगची आपली जर्नी सुरू करायची असेल तर त्याआधी प्री रिक्विजिट्स काय आहेत, ती जर्नी सुरू करण्याआधी नेमकं काय करायला हवं हे आपण बघणार आहे. याचसोबत आपण गोल बेस्ड इन्व्हेस्टिंग आपल्याला कसं करता येऊ शकतं, एखादा ठराविक गोल आपल्या डोक्यामध्ये असेल तर ते काही वर्षामध्ये कशा पद्धतीनं आपण मिळवू शकतो with the help of tools in investing आणि ट्रेडिंग, हे आपण बघणार आहोत. यासोबत पैशाबद्दलचे खूप बेसिक बेसिक फॅक्टर्स आपण बघणार आहे जे ॲक्च्युली तुम्हाला मदत करतील डेली डिसिजन मेकिंगमध्ये. याचसोबत आपण आपलं स्वतःचं कम्पॅरिझन करणार आहे सरळ थेट मुकेश अंबानींशी, म्हणजेच अंबानी वर्सेस कॉमन पीपल हा एक महत्त्वाचा सेगमेंट असणार आहे या कोर्समधला, जिथे आपल्याला कळेल की श्रीमंत माणसं श्रीमंत होत जातात आणि गरीब माणसं गरीबच राहतात, किंवा आपण जे middle class typical middle class families आहोत त्या आहे तिथेच राहतो जनरेशन बाय जनरेशन. हे कशामुळे होतं हे आपण समजून घेणार आहे. यासोबत पैशाचं नियोजन करताना आपण कॉमन मिस्टेक्स कोणत्या करतो आणि त्या कशा अवॉइड करायच्या, त्याचे सोल्युशन्स काय आहेत हे आपण डिस्कस करणार आहे. आणि आपल्याला जनरली काही ठराविक ॲसेट क्लासेस माहीत असतात, जसं की फिक्स्ड डिपॉझिट असेल, म्युच्युअल फंड्स असेल, पण हे सोडून अजून असे कोणते ॲसेट क्लास आहेत जिथे आपल्याला खूप चांगले रिटर्न्स मिळू शकतात आणि ज्याच्या बेसिसवरती आपण आपलं पॅसिव्ह इन्कम खूप चांगल्या पद्धतीने जनरेट करू शकतो, हे सुद्धा आपण आपल्या कोर्समध्ये बघणार आहे. ही झाली इन शॉर्ट आउटलाईन, पण हा कोर्स खूप इंटरेस्टिंग असणार आहे. खूप सारी एनर्जी आणि खूप सारं नॉलेज घेऊन मी आलो आहे तुमच्यासोबत आणि I expect की सेम वेने तुम्ही ते रेसिप्रोकेट कराल. चला तर मग आपण सुरू करूया पर्सनल फायनान्स मास्टर क्लास.